हाय फ्रेंड्स, आपला जो विषय आहे विषय सहकार मीन्स Co-operation. यामध्ये मित्रांनो जे काही प्रकरण नंबर दोन आहे सहकारी संस्थेच्या सचिवाचा पत्रव्यवहार, या प्रकरणातील मित्रांनो आज आपण पुढच्या आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. म्हणजे पुढच्या पॉईंटचं नाव आहे भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र. मित्रांनो आपण भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र समजून घेणारच आहोत, पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये very very I M P असं सभासदत्व नामंजुरीबाबतचे जे काही पत्र होतं ते पत्र संपूर्ण स्पष्टीकरणासह समजून घेतलं होतं. मित्रांनो तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकतात. तर मित्रांनो आता आपलं जे काही पत्र आहे पुढचं पत्र भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र, म्हणजे मित्रांनो भाग कशा पद्धतीने हस्तांतरण होतं, भागांचं हस्तांतरण कसं होतं त्याबाबतचं मित्रांनो जे काही पत्र आहे ते पत्र मित्रांनो आता आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो जे काही पत्र आहे ते पत्र तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केलेलं आहे, ते समजून घेऊया आपण काय म्हटलंय. बघा तुमची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरच्या मधोमध दिलेलं आहे बघा, सुहासिनी महिला सहकारी बँक मर्यादित. काय म्हणले? सुहासिनी महिला सहकारी बँक मर्यादित, सनराईज नगर, नंदुरबार डॅश चारशे पंचवीस चारशे नऊ, हा नंदुरबारचा पिन आहे. त्याच्या खाली email Suhasini at the rate Gmail dot com, Suhasini at the rate Gmail dot com. मित्रांनो जो काही आम्ही आपण ईमेल लिहितो तो ईमेल कोणाचा पाहिजे, त्या संस्थेचा पाहिजे, वैयक्तिक सचिवाचा ईमेल याच्यामध्ये चालत नाही. तर मित्रांनो तुमचं जे काही मधोमध आपण संस्थेचं नाव घेतलं त्याच्या मित्रांनो उजव्या साईडला बघा दिनांक आहे, दिनांक वीस जुलै दोन हजार एकोणावीस. मित्रांनो हे जे काही पत्र आहे हे पत्र कधीचं आहे, वीस जुलै दोन हजार एकोणावीसचं मित्रांनो हे पत्र आहे. तर मित्रांनो पुढे बघा त्याच डाव्या साईडला बघा दूरध्वनी क्रमांक आहे. उजव्या साईडला आपण दिनांक शिकलो, डाव्या साईडला दूरध्वनी क्रमांक बघा झिरो पंचवीस पासष्ट डॅश बावीस अडतीस ऐंशी. म्हणजे मित्रांनो जसं आपला लँडलाईन नंबर असतो बघा झिरो चोवीस बावीस गावचा नंबर, तसा हा नंबर आहे मित्रांनो तिथला. आणि त्याच्या खाली मित्रांनो जावा क्रमांक आहे, जावा क्रमांक बघा एस टी ऑब्लिक पन्नास ऑब्लिक एकोणावीस. आता ऑब्लिक पन्नास म्हणजे काय की हे पन्नास नंबरचं पत्र आहे संस्थेचं त्या वर्षातलं, आणि एकोणावीस म्हणजे तिथं प्रिंट मिस्टेक झालेली आहे, दोन हजार एकोणावीस इथं पाहिजे होतं पण त्यांच्याकडून चुकून एकोणावीस. पण तुम्ही ज्यावेळेस पेपरमध्ये पत्र लिहाल त्यावेळेस दोन हजार एकोणावीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, आता तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये लिहिणार तर तुम्ही काय लिहायचं आहे, दोन हजार चोवीस लिहायचं आहे. तर मित्रांनो जावा क्रमांक झाला. त्याच्या खाली बघा मित्रांनो जावा क्रमांकाच्या खाली प्रति, कोणाला हे पत्र संस्थेने लिहिलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे प्रति सो पूनम शशांक जोशी. प्रति काय म्हणले, सौ पूनम शशांक जोशी, रामनगर, नंदुरबार, चारशे पंचवीस चारशे नऊ. त्याच्या खाली मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा विषय. आता मित्रांनो मी तुम्हाला तीन व्हिडिओपासून सांगतोय, तुमचा जो विषय असतो तो तुमच्या ज्या प्रश्नपत्रिकेत जो काही प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नामध्येच असतो. बघा विषय काय आहे, भाग हस्तांतरण मंजुरीबाबत.
काय विषय आहे? भाग हस्तांतरण मंजुरीबाबत. त्याच्यानंतर मग मित्रांनो पुढे समजून घ्या. संदर्भ आपला भाग हस्तांतरणाबाबतचा अर्ज आर ऑब्लिक दोनशे पंधरा ऑब्लिक अठरा मे दोन हजार एकोणावीस. म्हणजे मित्रांनो ही जी व्यक्ती आहे कोण, सौ पूनम शशांक जोशी, या व्यक्तीने तिचे भाग हस्तांतरण व्हावे, तिचे भाग दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर व्हावे यासाठी संस्थेला कधी अर्ज केलता? अठरा मे दोन हजार एकोणावीसला अर्ज केलता. आता तुम्हाला अर्ज तारीख संबंधित तिने कधी अर्ज केला? पुढे बघा, महोदया. आता महोदया का वापरलं? महोदय महोदया ही व्यक्ती लेडीज आहे, महोदय महोदया वापरू शकतो आपण. पुढे बघा खाली, वरील संदर्भीय विषयान्वये आपणास कळून येते की येते की म्हणजे वरील विषयानुसार आपल्याला कळून येते की काय म्हटले बघा, आपले दिनांक अठरा मे दोन हजार एकोणावीसचे भाग हस्तांतरणाचा अर्ज आम्हास प्राप्त झाला. म्हणजे ती जी व्यक्ती आहे पूनम शशांक जोशी, या व्यक्तीने संस्थेला जो काही अर्ज केला होता अठरा मेला तो संस्थेला प्राप्त झाला आहे, म्हणजे संस्थेला रिसीव्ह समजून तो रिसीव्ह केला आहे. सदर अर्ज व्यवस्थापन समितीच्या दिनांक दहा जुलै दोन हजार एकोणावीस रोजीच्या सभेमध्ये, दिनांक दहा जुलै दोन हजार एकोणावीस रोजीच्या सभेमध्ये विचारासाठी ठेवण्यात आलेला आहे. आता मित्रांनो अर्ज कधी केला तिने? अठरा मेला, आणि संस्थेची मिटिंग कधी झाली? दहा जुलैला. आणि दहा जुलैला काय केलं संस्थेने तो अर्ज कशासाठी ठेवला? विचारासाठी ठेवण्यात आला. म्हणजे संस्थेमध्ये जी काही चर्चा होती संचालक मंडळ सचिवांच्या मध्ये त्या विचारासाठी ठेवला, म्हणजे निर्णय देण्यासाठी थोडक्यात. त्यानुसार आपला विनंती अर्ज मंजूर करण्यात आला आहे. म्हणजे ती पूनम शशांक जोशी या व्यक्तींची काही विनंती केली ती भाग हस्तांतरणाबाबतची, त्या विनंतीचा अर्ज संस्थेने काय केलं? मंजूर केला, म्हणजे मान्य केला, मंजूर करण्यात आला आहे. आपले चार हजार चाळीस ते चार हजार शेहेचाळीस क्रमांकाचे चार हजार चाळीस ते चार हजार शेहेचाळीस क्रमांकाचे सात भाग सौ पूर्वा प्रशांत मराठे यांना हस्तांतरित करण्यात आले आहेत. म्हणजे हिचे जे काही पूनम शशांक जोशी यांचे जे काही भाग होते ते भाग आता कोणाच्या नावावर हस्तांतर झाले? पूर्वा प्रशांत मराठे, म्हणजे हस्तांतरण दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ते भाग झाले. मग दुसरी व्यक्ती कोण? पूर्वा प्रशांत मराठे यांना हस्तांतरित करण्यात आले आहे. आपले या बँकेचे सभासदत्व आपले या बँकेचे सभासद सभासदत्व दिनांक दहा जुलै दोन हजार एकोणावीस पासून संपुष्टात आले असून आपला भाग दाखला क्रमांक पाचशे दहा रद्द करण्यात आला आहे. मित्रांनो दहा जुलैला ती काही मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये निर्णय झाला, ते हस्तांतर जे भाग काही हस्तांतर करायचे ते काय झालं, त्याला मंजुरी मिळाली. मंजुरी मिळाल्यानंतर जी काही व्यक्ती होती पहिली कोण? पूनम शशांक जोशी, इथं त्या भागावरचा हक्क संपला, कारण तिने हस्तांतरण करून टाकला दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर. मग भागाचा हक्क संपल्यानं संस्थेने काय केलं, तिथे जे काही सभासदत्व होतं ते सभासदत्व त्या दिवसापासून काय केलं, रद्द केलं. आणि त्या सभासदाचा जो काही भाग दाखला क्रमांक आहे पाचशे दहा हा सुद्धा काय केला, रद्द केला. आपले नाव सभासद नोंदणी पुस्तकातून कमी करण्यात आले आहे, कृपया आपण याची नोंद घ्यावी. मग याबाबतची माहिती सुद्धा संस्थेने त्या व्यक्तीला दिली की आपलं जे काही पुस्तक आहे सभासद नोंदणी पुस्तक त्यातून आपलं नाव रद्द करण्यात आलं आहे, आपण याची नोंद घ्यावी. त्याच्या खाली आहे क-, कळावे, कळावे आहे. कळावे नंतर मित्रांनो तुमची जी काही उजवी बाजू आहे त्या उजव्या बाजूला खाली बघा, आपला विश्वासू सही सौ संध्या प्रवीण राऊत. संध्या प्रवीण राऊत कोण आहे आता, त्याच्या खाली आहे सचिव. या कोण आहे, सचिव आहेत व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार. मित्रांनो किती सोपं पत्र, तुम्ही फक्त एकदा जो काही तुमचा प्रश्न आहे समजा काय भाग हस्तांतरणाबाबतचे, तुमच्यासाठी बेसिक भाग हस्तांतरण म्हणजे काय असतं हे क्लिअर व्हायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला भाग हस्तांतरण क्लिअर होईल तेव्हा तुम्ही भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र हे लिहू शकतात. मित्रांनो या पत्रामध्ये जे काही छोटे छोटे कन्सेप्ट आहे आपण पुढे शिकणारच आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो हा पॉईंट तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देणार आहे. मित्रांनो कधीही थिअरॉटिकल सब्जेक्टमध्ये आउट ऑफ मार्क्स पडत नाही, पण पत्रलेखनामध्ये आउट ऑफ मार्क्स हे मिळतात. त्याच्या मित्रांनो दहा मार्क्स सुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचे, दहा मार्क्स म्हणजे जवळपास तुमचे दोन टक्के होतात बोर्डाचे. त्याच्या मित्रांनो चांगला याचा अभ्यास करा. मित्रांनो हे जे काही पत्र आहे हे पत्र तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतो. आणि मित्रांनो तुम्हाला जर हे पत्र समजलं असेल, आवडलं असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.